चला तर आपण आता पाऊस पाहायला जाऊ. साई पण आहे, जबरदस्त पाऊस चालू आहे. तुम्हाला दाखवतो घराच्या बाहेर काय परिस्थिती आहे आमच्या. तिथं जरा गाडी लावली आम्ही बाजूला वाट्यावर. पहा जबरदस्त, अक्षरशः पाणी साचलेलं आहे घरासमोर, तळ साचलेलं आहे. आणि आजूबाजूला आपण पाहू वारं पण आहे आणि पाऊस आहे पण जोरात चालू आहे. चला तर वरती जाऊ आपण थोडं वरती. जबरदस्त बऱ्यापैकी जोर वाटतोय पावसाचा. वादळ पण बऱ्यापैकी, वारे पण सुटलंय, विजाय पण आहे, विजांचा कडकडाट पण आहे बऱ्यापैकी. झाडे सुद्धा बऱ्यापैकी डोलताना दिसतात, पण आंब्याची पण झाडं बऱ्यापैकी डोलतात, पण आंब्याची नुकसान बऱ्यापैकी होण्याची शक्यता वाटते, कारण की वादळ असल्यामुळे आंबे पडले असतील भरपूर. पहा तुम्ही वीज पाहू शकता, जबरदस्त कडाडली या साईडला, आवाज येऊ शकतो आता एक अंदाज वाटतो. पहा जबरदस्त डोंगर सुद्धा दिसत नाही पुढचा आमचा, ढगाडीचा डोंगर, गोळे गोड्याचा डोंगर सुद्धा या ठिकाणी दिसत नाही, एवढा जोरदार पाऊस चालू आहे. सध्या ढेकळांमध्ये सुद्धा पाणी साचलेलं दिसतंय तुम्हाला पुढं. आणि हवेचा जोर बऱ्यापैकी वाढलेला आहे. पुढची सुद्धा नारळाची झाडं पाहू शकता, जबरदस्त. इथे पण बऱ्यापैकी पाणी साचले आमच्या बागेमध्ये, भेंडी लावलेली आहे तिथं आम्ही, बऱ्यापैकी साचलेलं आहे पाणी. आणि साई सुद्धा डान्स करतोय, <laughs> आनंद झालेला आहे पाऊस पडल्यामुळं त्याला. अं, भरपूर गरम होतो आणि अचानक गारवा निर्माण झालेला आहे वातावरणामध्ये. तो बारका सुद्धा डान्स करतोय, पहा तुम्ही पाहू शकता. जबरदस्त वाऱ्याचं स्पीड आहे, आवाज पण बऱ्यापैकी येतोय. सध्या राजापुरीचं झाड लावलेलं आहे गेल्या वर्षी, त्याला पण बऱ्यापैकी पालवी फुटलेली आहे, पण आडुशाला असल्यामुळं ते सध्या वाचलंय. आता पुढचा डोंगर पूर्ण ब- दिसते अदृश्य झालेला आहे, एवढा जबरदस्त पाऊस चालू आहे.
पण सुद्धा बऱ्यापैकी आनंदी झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. भरपूर टाइम चालू आहे पाऊस. सध्या काही कांद्याच्या आरणीवरून कागद उडण्याची चान्सेस वाटते, तुम्ही पाहू शकता. पुढं वारं जास्त असल्यामुळं काही कांदे भिजण्याची शक्यता वाटते. काही ठिकाणी कांदे भिजलेले दिसतात मला या पावसामध्ये. सध्या शेतकऱ्यांची धावपळ आहे, कागद उडण्याची चान्सेस वाटतात बऱ्यापैकी. आणि वारं जादा असल्यामुळे सुद्धा कागद उडलेले दिसतात इथून. जबरदस्त स्पीड आहे वाऱ्याला आणि पावसाला पण तेवढा स्पीड आहे. धन्यवाद.